तोंडावून हात फिरवणं हे सुद्धा भाग्य लागतं. चोखोबाराचं एवढं मोठं भाग्य आहे की त्यांच्या तोंडावून हात फिरवण्याकरता प्रत्यक्ष निर्गुण निराकार परमात्मा सगुण साकार झाला. सगुण साकार झाला चोखोबाराया करता. धरोनी हनुवटी बुजावीत. देवाला बघितल्याबरोबर तर जास्ती रडू आलं. का रे देवा, काही चुकलं का? अरे तूच जन्माला घातलंस ना, जन्मावरून कमी लेखायचं असेल तर कुणी कुठे जन्माला यावं हे जर कुणाच्या हातात असतं तर सगळे श्रेष्ठ कुळामध्ये जन्माला आले असते. पांडुरंगा, माझा काही दोष आहे का? याच्यावर तर कीर्तन निराळ्या पद्धतीने केलंच आहे मी, तुमच्याकडे कॅसेट असतीलच. उस डोंगा परी रसने डोंगा.